नमस्कार मंडळी, मी मोनिका. सर्वांना शुभ सकाळ आणि सकाळी सकाळी तुमच्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज बघा, जास्वंदाची खूप सारी ही फुलं मला मिळालीत. म्हणजे रात्रीच आणून ठेवलेली कळ्या होत्यात आणि त्यांना ह्या वाटीमध्ये पाण्यात ठेवलेलं, तर बघा अगदी फुलून आलेल्या आहेत सगळ्या कळ्या, म्हणजे त्यांचे फुलं झालेले आहेत. खूप छान वाटतं अशा पद्धतीनं हे फुलं जेव्हा उमलतात, वेगळाच आनंद होतो. आणि देवपूजा माझी बाकी आहे, तर ही सगळी फुलं आज मी देवाला चढवणार आहे आणि या फुलांनी माझं देवघर सजवणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं माझं देवघर मी सजवलेलं आहे ह्या जास्वंदीच्या फुलांनी.
राम कृष्ण हरे, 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 राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे.